हाय, हॅलो, नमस्कार. मी प्रीती, माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत करते तुमचं सगळ्यांचं. तर ना आज गवारीची भाजी बनवायची होती आणि त्यासाठी छान अशी गवारी नीट करायला घेतली. तर गवारी मी कात्रीने अशी कट करत होते, बघू शकता तुम्ही. तुम्हीसुद्धा ज्यावेळेस आपल्याला गडबड असते ना, त्यावेळेस म्हणजे मुलांचा डबा द्यायचा असतो किंवा टिफिन बनवायचा असतो, त्यावेळेससुद्धा गवारी किंवा अशी भाजी करायची असेल गवारीची, तर अशा पद्धतीने तुम्ही कात्रीने गवारी नीट करू शकता आणि एकदम लवकर होते, सोपी पद्धत आहे, लागायचं टेन्शन नाही, काय नाही, लवकर होणारी पद्धत आहे ही. तर तुम्हीसुद्धा गवारी जर निवडायची कधी असेल तर अशा पद्धतीने कात्रीने तुम्ही नीट करू शकता. आणि त्यानंतर तिचे असे बारीक बारीक सगळे तुकडे करून घेतले गवारीचे, बघू शकता तुम्ही. आणि त्यानंतर खोबरं कट करायचं होतं, तर खोबरं कट करायला घेतलं. खोबरं थोडंसं कडक होतं, त्यामुळे जरा कट करायला थोडा प्रॉब्लेम येत होता, पण झालं कट. मी सुक्या भाज्यांनासुद्धा खोबऱ्याचं वाटण टाकते, जास्त कूट नाही वापरत, जितकं खोबऱ्याचं वाटण असेल ना तेवढंच टाकत असते मी. तर छान असं खोबरं कट करून घेतलं आणि खोबरं कट केलं. त्यानंतर लसूण सोलायचा होता, तर छान लसूणसुद्धा असा ठेचून घेतला. आणि त्यानंतर मी हातावरती थोडंसं हाताला तेल लावते आणि तेल लावून थोडंसं लसूण सोलते, म्हणजे जेणेकरून त्याचा जो पाचोळा वगैरे असतो तो निघून जातो, जास्त वेळ नाही लागत. आणि कोणाकोणाला नकाने वगैरे सोललं की त्रास होतो, त्यापेक्षा हाताला थोडंसं तेल लावलं आणि हातावर असं ते लसूण पूर्ण असं हे केला, मॅश केला की बरोबर त्याचा जो पाचोळा असतो ना तो व्यवस्थित निघून जातो. आणि बघू शकता तुम्ही लसूणसुद्धा छान असं सोलून झालता. त्यानंतर वाटण करायला घेतलं, तर मिक्सरच्या भांड्यामध्ये खोबरं आणि कोथिंबीर, लसूण ह्याचं वाटण करायला घेतलं होतं. माझं जे छोटं मिक्सरचं भांडं आहे ना ते थोडंसं खराब झाले, त्यामुळं ह्या भांड्यामध्ये जास्त वाटण होत नाही. म्हणजे थोडंसं तुम्हाला नंतर भाजीमध्ये दिसनच, जे मोठे खोबऱ्याचे थोडे थोडे असे काप राहिलेत, जास्त बारीक झालं नाही आहे काही, तर थोडंसं दिसन भाजीमध्ये नंतर तुम्हाला. त्यानंतर असं छानपैकी याचं वाटण करून घेतलं आणि इकडं वाटण केलं तर बारीक गॅसवर कढई तापाय ठेवली होती आणि कढईसुद्धा छान गरम झाली होती. तर लिमिटच्या बाहेरच कढई गरम झाली असं म्हणायचं, म्हणजे थोडीशी गरम झाली, धूर निघतोय त्याच्यावरूनच कळत असेल की कढई खूप तापली होती. तर बघू शकता, मी म्हणलं होते की माझं मिक्सरचं भांडं मोठं आहे आणि मोठं भांडं असल्यामुळं ना हे जे खोबऱ्याचे बारीक बारीक तुकडे आहेत ना ते जास्त बारीक झालेच नाहीत, काही तुकडे असेच राहिलेत. तर स्टीलची कढई असल्यामुळं जास्त गरम झालती. तर त्यानंतर मी पटकन असं ते करपोनी म्हणून खोबरं जे वाटण केलं होतं ते तर गवार टाकली. त्यानंतर थोडंसं काळं तिखट टाकलं आणि ते सगळं मॅश करून घेतलं आणि त्यानंतर पाणी टाकून छान असं त्याला शिजू दिलं.
आणि ते गवार शिजत होती तोपर्यंत इकडं कणिक मळायची होती, तर त्यासाठी 2 वाट्या कणिक घेतली, थोडंसं मीठ टाकलं आणि मीठ टाकून पाणी टाकून थोडं थोडंसं पाणी टाकत छान अशी कणिक मळून घेतली होती. तर चपात्या पण बनवून झालत्या, चपात्या त्यासोबत गवारीची भाजी बनवली होती आणि सोबतच गावाकडून आदित्यच्या पप्पांनी खवा आणला होता, तर तो खवा आहे आणि खवा फ्रीजमध्ये ठेवल्यामुळं जास्त कडक झालता, तर हा खवा. तर अशा पद्धतीने दुपारचं जेवण होतं आणि सोबत होता चिवडा पोह्याचा.